नुसताच निधी आणतोय म्हणून लोकांना सांगायचं आणि त्याच्या बळावरती पुन्हा निवडून येण्याचा प्रयत्न करायचा, असं चालणार नाही. निधी
यामध्ये आवर्जून मला काय विचारायचं आहे, आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने विकास काम त्यांच्या परीने जे करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामध्ये तुम्ही नेहमी वारंवार फक्त आरोप करता, इंटेन्शनली आरोप करता, असं ठिकाणी काय त्यांनी काय चांगलं काम केलेत का नाही, कधी तिथे काही कौतुक होऊ शकतं का नाही? तुम्ही
कौतुक करायला त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे.
कुठलं एखादं काम त्यांनी चांगलं केलेलं असं वाटतं तुम्हाला?
चौदा मतदारसंघामध्ये विरोधकच राहिलेला नाही.
विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी आपल्या तालुक्यासाठी कुठलं एखादं काम चांगलं केलं तुमच्या नजरेतून, एखादं चांगलं काम?
शिवपुरी मधून जो रस्ता गेलेला आहे त्या रस्त्याचं काम चांगलं झालेलं आहे. शिवाजी महाराजांचा अवमान झाला पण त्यांना माफी मागायला सुद्धा त्यांना लाज वाटते.
इंटेन्शनली आपण आमदार ज्ञानराज चौगुले बऱ्याच ठिकाणी आपण विरोध करत असताना दिसून येतात, असं बऱ्याच जण महाविकास आघाडीची उमेदवारी प्राप्त करून घेण्यासाठी रसिकेच होणार आहे यात काही शंका नाही. तर तुम्हाला काय वाटतं, कुठला उमेदवार योग्य आहे उमरगा लोहारा तालुक्यासाठी जो महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतो आणि खऱ्या अर्थानं तो सक्षम आहे उमरगा लोहारा तालुक्याच्या आपल्या विचारानं?
उमेदवारी देण्यामध्ये प्राधान्य द्यावं, कारण त्याला सत्तेतला वाटा मिळावा, त्याला सत्तेतली संधी मिळावी.
पुस्तक पालखी, पुस्तक गुढी उभारणे आणि फक्त हिंदुत्ववादी संघ सणाच्या विरोधात आपण काही उपक्रम राबवत असता असं बऱ्याच जणांची टीका होते.
विधानसभा निवडणुकीचं तापलंय रणांगण या एन टी व्ही न्यूज मराठीच्या सिरीजमध्ये पहिल्या भागात धाराशिव जिल्ह्यातील उमरगा लोहारा विधानसभा क्षेत्रातील चर्चेत असणारे ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांची मुलाखत पाहिली. त्यातला हा उर्वरित भाग आज आपण पाहणार आहात. मुलाखत कशी वाटली, आणखीन कोणाची मुलाखत घेणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतंय आणि कोणकोणते मुद्दे असणं अपेक्षित आहे याबाबत आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. पाहूया संबंध राज्यभर गाजणारा एन टी व्ही न्यूजचा हा विशेष सिरीज विधानसभा निवडणुकीचं तापलंय रणांगण भाग दुसरा.
नमस्कार, मी Sachin Bidri, N T V news मराठीच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीचं बिगुल आता वाजलेलं आहे, अगदी रणांगण तापलेलं आहे. एकीकडे पाहिलं तर विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांची हॅट्रिक झालेली आहे, चौथ्यांदा ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर दुसरीकडे जर पाहिलं तर विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या विरोधात महाविकास आघाडीमध्ये मोठ्या संख्येनं उमेदवारांची लढ लागलेली आहे. महाविकास आघाडीमध्ये तसं पाहिलं तर प्रत्येक जण मी इच्छुक उमेदवार आहे आणि मी निष्ठावंत उमेदवार आहे, मी निष्ठावंत पक्षाची निष्ठावंत आहे, अशा पद्धतीनं आपापल्या पद्धतीनं हवा करत असताना मतदारसंघामध्ये दिसून येतात. त्यातल्या त्यात बऱ्यापैकी जे उमेदवार सर्वसामान्यपणे नागरिकांना कधी दिसत नाहीत आपल्या भागामध्ये, आपल्या मतदार क्षेत्रामध्ये, असे काही उमेदवार पण या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष करून या ठिकाणी लोकांमध्ये मिळून मिसळून त्यांच्यासोबत सहवासामध्ये असल्याचे दिसून पण येतात. आता नेमकं या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो की नेमकं महाविकास आघाडी कुणाला आपला दावेदार ठरवेल आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचा परिणाम कितपत विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांना पडणार आणि ज्या पद्धतीनं उमेदवारांची संख्या वाढत चाललेली आहे इच्छुक उमेदवारांची, त्याचा काय परिणाम या महायुतीच्या उमेदवारांना पडेल? विषयाला अनुसरून चर्चासत्र या ठिकाणी करणार आहोत. तर पाहत राहा Ntv News Marathi. विधानसभा निवडणुकीचं तापलंय रणांगण.
उमरगा नदीच्या सुशोभीकरणाच्या कामाचा मोठा गाजावाजा करण्यात आला. मला सुद्धा आनंद झाला की आपल्या उमरग्यातून जाणाऱ्या नदीच्या बाजूला मोठं सुशोभीकरणाचं काम त्या ठिकाणी होतंय. परंतु मान्सूनपूर्व पहिलाच पाऊस पडला आणि त्या ठिकाणी पेवर ब्लॉक जे टाकलेले होते ते पेवर ब्लॉक्स उघडले गेले. त्याचा व्हिडिओसुद्धा मी सोशल मीडियावरती व्हायरल केला फेसबुकला. आणि आता ते पेवर ब्लॉक काढून टाकण्यात आलेले आहेत, फक्त तिथं माती दिसते आपण जरी पाहिलं तर. तर अशा पद्धतीचे निकृष्ट कामं होत आहेत. नुसतंच विकास निधी येतोय म्हणून चालणार नाही. राज्यामध्ये अत्यंत दुर्दैवी एक घटना घडली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुद्धा काम निकृष्ट केलं गेलं आणि त्यामुळं तो पुतळा त्या ठिकाणी पडला. अशी दुर्दैवी घटना या राज्यामध्ये घडली. ज्याप्रमाणे राज्यात महायुतीचं हे राजकारण चालू आहे तसंच स्थानिक पातळीवरती सुद्धा चालू आहे. रस्ते केले जातात, तीन चार महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये, वर्षभरामध्ये फुफुटा होतो. रस्त्याची कामं निकृष्ट दर्जाची झालेली आहेत, त्याची सुद्धा पोलखोल झाली पाहिजे. नुसताच निधी आणतोय म्हणून लोकांना सांगायचं आणि त्याच्या बळावरती पुन्हा निवडून येण्याचा प्रयत्न करायचा असं चालणार नाही. निधीच्या माध्यमातून जी कामं झाली त्या कामाचा आज रोजी दर्जा काय, त्या कामाची आजची सद्यस्थिती काय, हे सुद्धा
यामध्ये या, यामध्ये आवर्जून मला काय विचारायचं आहे, आमदार साहेबांनी ज्या पद्धतीने विकास काम त्यांच्या परीने जे करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यामध्ये तुम्ही नेहमी वारंवार फक्त आरोप करता, इंटेन्शनली आरोप करता असं बऱ्याच जणांचं या ठिकाणी म्हणणं पण येतं. मला असं सांगायचं काय, मला विचारायचं या ठिकाणी काय त्यांनी काय चांगलं काम केलेत का नाही? कधी तुमच्या हातून कधी कौतुक, तुमच्या तर्फे काही कौतुक होऊ शकतं का नाही? तुम्ही कौतुक कधी केलात का त्याबद्दल?
कौतुक करायला त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची मोठी फौज आहे.
कौतुक चांगल्या कामाचं झालंच पाहिजे. मी मागच्या आपल्या मुलाखतीमध्ये पण सांगितलं की आम्ही सविस्तर माहिती त्यांच्याकडे मागितलेली आहे. चौदा
कुठलं कुठलं एखादं काम त्यांनी चांगलं केलेलं असं वाटतं तुम्हाला?
चौदा ऑगस्टला आम्ही सविस्तर माहिती मागितलेली आहे. त्या माहितीमधल्या कामाची आम्ही स्वतः पाहणी करणार आहोत. त्यातली जी कामं झालेली आहेत चांगली, त्याची आम्ही खुल्या मनानं मोकळ्या मनानं कौतुक करू असंही मी मागच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. परंतु ज्या मतदारसंघामध्ये विरोधकच राहिलेला नाही त्या मतदारसंघामध्ये विरोधकाची पोकळी भरून काढण्याचं काम ती जबाबदारी माझी आहे असं मला वाटतंय. आणि म्हणून जिथं जिथं उणिवा भासतात, जिथं जिथं चुका दिसतात, जिथं जिथं निकृष्ट काम झालेलं दिसतं, जिथं जिथं भ्रष्टाचार झालेला दिसतो, अशा गोष्टी निदर्शनास आणून देणं आणि त्या ठिकाणी त्यांनी सुधारणा करणं ही त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित आहे. आणि माझी ती माझा प्रमुख भूमिका, माझा रोल तो आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपली भूमिका खूप चांगली आहे. नागरिकातून, उमरगेकरातून, उमरगा लोहारा तालुक्यातून नागरिकांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन पण खूप चांगला आहे, चर्चेला जातं आपलं नाव. पण मला काय विचारायचं आहे, आमदार विद्यमान विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांनी आपल्या तालुक्यासाठी कुठलं एखादं काम चांगलं केलं आहे का असं तुम्हाला वाटतं? तुमच्या नजरेतून एखादं चांगलं काम?
चांगलं काम म्हणायचं तर आमचा जो मुळोज रोड होता तो अतिशय खराब होता, खड्डे पडलेले होते. त्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं, त्या आंदोलनाची त्यांनी दखल घेतली, त्या रस्त्याचं काम चांगलं झालेलं आहे. शिवपुरीमधून जो रस्ता गेलेला आहे त्या रस्त्याचं काम चांगलं झालेलं आहे. ते उपक्रमशील आहेत. मी माझ्या लेखामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की गुणीरत्नांचा गौरव करणं, आमदार होण्याच्या आधीपासून त्यांच्या ज्ञानज्योती सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गुणीरत्नांचा ते गौरव करतात, सत्कार सोहळे राबवतात, उपक्रमशील आहेत. त्या ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याचा आपण स्वीकार केलेला आहे. परंतु एकंदर देशामध्ये आणि राज्यामध्ये जी राजकीय शक्ती आहे, जी संविधान बुडवायला निघालेली आहे, लोकशाही बुडवायला निघालेली आहे, महाराष्ट्रद्रोही शक्ती आहे, शिवाजी महाराजांचा अवमान झाला पण त्यांना माफी मागायला सुद्धा त्यांना लाज वाटते, असे जो लोक सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांच्या सोबतीला हे विद्यमान आमदार गेलेले आहेत. म्हणून अशा शक्तीचं समर्थन करणारी कुठलीही कृती आपण करू नये ह्या मी भूमिकेचा आहे. आणि जे निधीचं राजकारण केलं जातं, निधी आणला निधी आणला, त्याची सुद्धा वस्तुस्थिती लोकांसमोर गेली पाहिजे. चुकीचं काही जावं असं मी म्हणत नाही.
एकंदरीत एकंदरीत आपण महायुतीचा विरोध आणि महाविकास आघाडीला कुठेतरी आपण एक सपोर्ट करत असताना दिसून येतो.
शंभर टक्के त्याची कारण आहेत ना. महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योग तुम्ही गुजरातला पळवून नेत असाल, तुम्ही देशाचे पंतप्रधान असताना सुद्धा जणू काय गुजरात ह्या राज्याचे पंतप्रधान आहात अशा पद्धतीने तुम्ही वागत असाल, महाराष्ट्राला दुय्यम लेखत असाल, महाराष्ट्राला एक काळी टोपी धोतरवाला राज्यपाल बसवला होता, त्यांनी सांगितलं की गुजराती राजस्थानाशिवाय मुंबईला काही किंमत नाही. म्हणजे मुंबईमध्ये जाऊन जो श्रमिक महाराष्ट्रातला मराठी माणूस आहे त्याला काही किंमत नाही का? आम्ही एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान देऊन महाराष्ट्राला मुंबई मिळवली, याचं योगदान मराठी माणसाचं नाही आहे का? मराठी माणसांशिवाय मुंबई गुजरात्यांशिवाय मुंबईला काय किंमत नाही असं ते सरळ सरळ म्हणतात. मराठी माणसाला दुय्यम लेखतात. मुंबईला तोडण्याचं सुद्धा षडयंत्र त्यांचं चालू आहे. गुजराती पाट्या आज मुंबईमध्ये लावल्या जात आहेत.
आपण थोडं स्थानिक पातळीवरच बोलू, उमरगा लोहारा मर्यादित थोडंसं
नाही, आपला जो प्रश्न होता की महायुतीला विरोध आणि महाविकास महाविकास आघाडीला समर्थन का, तर त्याच्या मागची ही वैचारिक भूमिका आहे.
या ठिकाणी मला विचारायचा उद्देश काय नेमका होता की महायुतीमध्ये फक्त आमदार ज्ञानराज चौगुले, माजी प्राध्यापक, माजी खासदार रवींद्र गायकवाड हेच आहेत का इतर पण काही नेते मंडळी आहेत?
इतर पण नेते मंडळी आहेत ना. आता आपला
त्यांचा कधी विरोध म्हणजे दिसून येत नाही विशेष करून.
नाही, आपण उल्लेख करा ना कुठल्या नेते मंडळीचा विरोध केला नाही.
नाही, आता आवर्जून असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की इंटेन्शनली, हा शब्द आवर्जून या ठिकाणी वापरतो मी, इंटेन्शनली आपण आमदार ज्ञानराज चौगुले बऱ्याच ठिकाणी आपण विरोध करत असताना दिसून येतात असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. त्याबद्दल आपण
मी त्यांच्या खाजगी आयुष्याबद्दल काय बोललोय का?
नाही
मी त्यांच्या व्यक्तिगत जीवनाविषयी काय बोललोय का? मी सार्वजनिक मुद्द्यावरती बोलतो, हे लक्षात घ्या. जेव्हा वीज अठरा अठरा तास जाते त्याच्याबद्दल मी बोलतो. जेव्हा नळाला पंधरा पंधरा दिवस एक एक महिना पाणी येत नाही त्याच्याबद्दल मी बोलतो. जेव्हा रस्ते खराब असतात त्याच्याबद्दल मी बोलतो. आरोग्य व्यवस्थेबद्दल बोलतो. जेव्हा अवैध धंदे या भागामध्ये बोकाळतात त्याच्यामधून गुन्हेगारी निर्माण होते, वाढत जाते, लोकांना असुरक्षतेची भावना नागरिकांच्या मनामध्ये निर्माण होते, त्याच्याबद्दल मी बोलतो. तर तुम्ही त्याला इंटेन्शनली कसं काय म्हणू शकता? इंटेन्शनली कधी म्हणलं पाहिजे? जेव्हा मी खाजगी गोष्टी काढतो, न ज्या गोष्टी काढायला नाही पाहिजे त्या गोष्टी मी काढतो, व्यक्तिगत टिक टिप्पण्या करतो, तेव्हा आपण म्हणलं पाहिजे की इंटेन्शनली व्यक्तिगत द्वेषातून करतो. सार्वजनिक मुद्द्यावरती जेव्हा आपण संविधानिक मार्गाने जेव्हा बोलत असतो तेव्हा तो म्हणजे विरोध कोणी एकतर विरोधकच नाही, आणि जो माणूस मुद्दे सार्वजनिक मुद्दे चव्हाट्यावर आणतोय त्याला म्हणायचं इंटेन्शनली तुम्ही बोलताय, असं चालणार नाही ना.
नाही आता तुम्ही अवैध धंद्यावर विषय विषय मांडला त्या ठिकाणी, तर आता गेल्या काही दिवसापासून उमरगा पोलीस निरीक्षक म्हणून महिला पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले या कार्यरत आहेत. त्यांच्या धडाकेचे कारवाया सु सुरू आहेत, धाडसत्र सुरू आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता निवडणुकीच्या निवडणुकीच्या पुढं सगळी डागडुजी चालू आहे.
बदललेलं परिवर्तन,
न होत असलेल्या गोष्टी राज्यामध्ये पण आणि स्थानिक पातळीवरती पण होत आहेत. वेगवेगळ्या योजना आणल्या जात आहेत लोकांचं मतपरिवर्तन करण्यासाठी. यांनी जी पक्षासोबत गद्दारी केली, महाराष्ट्रासोबत गद्दारी केली, हे सगळं झाकण्यासाठी काही गोष्टी केल्या जात आहेत. पण मी पोलीस प्रशासनाचं अभिनंदन करतो, आभार मानतो की उशिरा का होईना पोलीस प्रशासनानं दखल घेतली. तलमोडला काल परवा दिवशी छापा पडला, डिग्गीला छापा पडला, पण हे होण्याच्या आधी डिग्गीच्या तरुणांना उपोषणाला बसावं लागलं होतं, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये काय पाहिजे, पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये काय काय झालं हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपल्या उमरगा भागामध्ये गांजा एकरा एकरानं पिकवला जायचा आणि तो गांजा कर्नाटकामध्ये त्याची विक्री केली जायची. कर्नाटक पोलिसांनी तपास करत करत उमरग्यामध्ये कर्नाटक पोलिसाला यावं लागलं आणि कर्नाटक पोलिसांना मारहाण सुद्धा झाल्याच्या घटना झालेल्या आहेत आपल्या या तालुक्यामध्ये. हे सगळं विसरून चालणार नाही. आज निवडणुकीच्या पुढे डागडुजी करण्यासाठी काही गोष्टी केल्या जात आहेत तरी सुद्धा त्या गोष्टीचा आम्ही कौतुक करतो, अभिनंदन करतो. अशीच जर पद्धती कार्यपद्धती पंधरा वर्षामध्ये ठेवली असती तर या तालुक्यामध्ये अवैध धंदे राहिले नसते, व्यसनाधीनता राहिली नसती, गुंडगिरी राहिली नसती, काही चुकीच्या घटना या ठिकाणी झाल्या नसत्या.
निवडणुकीचा विषय निघाला या ठिकाणी. आता कैला येणाऱ्या काही आठवड्यामध्ये, काही दिवसावर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. महाविकास आघाडीमध्ये इच्छुक उमेदवारांची गर्दी खूप मोठी झालेली आहे, ते आपण पाहतच आहात. आणि नक्कीच महाविकास आघाडीची उमेदवारी प्राप्त करून घेण्यासाठी रस्सीखेच होणार आहे, यात काही शंका नाही. तर तुम्हाला काय वाटतं, कुठला उमेदवार योग्य आहे उमरगा लोहारा तालुक्यासाठी, जो महायुतीच्या उमेदवाराला टक्कर देऊ शकतो आणि खऱ्या अर्थानं तो सक्षम आहे उमरगा लोहारा तालुक्याच्या आपल्या विचारानं?
मी कुठल्या एका व्यक्तीचं नाव घेणार नाही, परंतु तो व्यक्ती कसा असावा याच्या बाबतीतले काही निकष सर्वसाधारण जनतेच्या मध्ये मनामध्ये असतात. एकतर जो हैदोस भाजपानं आणि भाजपासोबत गेलेला महायुतीनं देशामध्ये आणि राज्यामध्ये घातलेला आहे त्याचा मुकाबला करण्यासाठी वैचारिक नेतृत्व असावं, संविधानावरती निष्ठा असणारं, लोकशाहीवरती निष्ठा असणारं व्यक्तिमत्व ते असावं, त्याला सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची जाण असावी, भान असावं, मतदारसंघाचा त्याचा अभ्यास असावा, अशा प्रकारचं व्यक्तिमत्व असणं अपेक्षित आहे. आणि मला असा विश्वास आहे की महाविकास आघाडी अशाच प्रकारच्या व्यक्तीला उमेदवारी देईल असा माझा विश्वास आहे. आणि त्यातल्या त्यात दलित जो समाज आहे, शेड्यूल कास्टमधल्या ज्या चार जाती आहेत, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल आणि चांभार चर्मकार समाज असेल, शिवाय ढोर समाज असेल, या समाजातल्या व्यक्तीला उमेदवारी देण्यामध्ये प्राधान्य द्यावं. कारण खऱ्या अर्थानं हा अस्पृश्यतेचा चटके भोगलेला समाज आहे, त्याला सत्तेतला वाटा मिळावा, त्याला सत्तेतली संधी मिळावी, अशा प्रकारची अपेक्षा आम्ही महाविकास आघाडीकडून ठेवत असतो.
नक्की सर्वात शेवटचा प्रश्न या ठिकाणी विचारू इच्छितो की तुमचा नेमकं ध्येय काय असणार आहे? कारण आपण ज्या पद्धतीनं विविध उपक्रम राबवता आणि उपक्रम राबवत असताना काही लोकांतून अशी चर्चा होते की आपण फक्त आणि फक्त हिंदुत्ववादी संघ सणाच्या विरोधात आपण काही उपक्रम राबवत असता, असं बऱ्याच जणांची टीका होते. तर त्याबरोबर काय
सणाचा विरो हिंदू धर्मातल्या सणाचा वाचन संस्कृती रुजवण्यासाठी विधायक उपयोग करणं. गणपतीला सगळे गणपती बसवतात, आम्ही पुस्तक वाचणार गणपती बसवतो आणि विनंती करतो की आमच्या गणपतीला पुस्तकं अर्पण करा आणि ते पुस्तकं लोकांना उपलब्ध करून देतो. याच्यामध्ये हिंदू धर्माला किंवा सणाला विरोध असण्याचं काय कारण आहे? त्या धर्माचा विधायक आजच्या काळामध्ये त्या सणवाराचा सणवाराच्या निमित्तानं सगळे एक एकत्र येतात.
विरोध म्हणजे काय? हिंदू
सणाबद्दल, वाराबद्दल, धर्माबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये श्रद्धा असते. त्या श्रद्धेला जर का विधायक वळण देण्याचा जर का आपण प्रयत्न केला तर त्याला धर्माला विरोध कसं काय म्हणता येईल? आपण मला एक सांगा, दसऱ्याला मी लहानपणापासून आमच्याकडे शस्त्रांची, अवजारांची आणि पुस्तकांची सुद्धा पूजा व्हायची. पण अलीकडे आपण पाहतो की बऱ्याच भागात तलवारी घेऊन यात्रा निघतात, शोभायात्रा निघतात. मग ज्या दसऱ्याला आपण पुस्तकांची पूजा करतो त्या दसऱ्याला आम्ही जर पुस्तकं घेऊन विवेक यात्रा काढली तर आम्ही काढली तर आम्ही काय गैर केलं? आम्ही जे शस्त्र घेऊन यात्रा काढतात त्यांना काय नाव ठेवत नाही, कारण शस्त्र आणि अवजारं सुद्धा आपल्याला आपला जो आपला लढा राहिलेला आहे शिवाजी महाराजांचा, न्यायाचा जो लढा राहिलेला आहे, समतेचा जो लढा राहिलेला आहे, त्या लढ्यामध्ये महत्त्वाची ठरलेली आहेत, म्हणून त्यांची पूजा झाली पाहिजे, तुम्ही त्याचं प्रदर्शन केलं पाहिजे, काय हरकत नाही. पण पुस्तकांची घेऊन मी जर का केलो, मी जर का दुसरी बाजी भरून काढण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये गैर काय आणि तो धर्माला कसं काय विरोध होतो?
आवर्जून म्हणजे ज्या पद्धतीनं पुस्तक पालखी, पुस्तक गुढी उभारणे या ज्यावेळेस आपले उपक्रम राबवले जातात त्यावेळेस सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा बऱ्याच ठिकाणी टीका होत असताना पाहायला मिळतात. त्यामुळे मुद्दाम मी हा प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो.
कसं आहे, आपलं ध्येय गाठण्यासाठी आपण जर का चांगल्या गोष्टींचा, लोकांच्या मनातल्या श्रद्धेचा विधायक वळण देऊन जर उपयोग करत असू तर त्याच्यामध्ये गैर काय असं मला वाटत नाही. पालखीबद्दल लोकांच्या मनामध्ये एक श्रद्धा आहे, पालखी आली की पटकन लोक धावतात, पाया पडतात. ती जर पुस्तकाची पालखी निघाली तर लोक पालखीत पैसे टाकतात, त्याऐवजी पुस्तकं टाकतील आणि ती पुस्तकं आम्ही लोकांना उपलब्ध करून देऊ शकू, असा त्यामागचा दृष्टिकोन आहे. तुम्हाला एक महत्त्वाचं सांगतो की मी कम्युनिस्ट चळवळीमध्ये विद्यार्थी दशेमध्ये घडलो, म्हणून लोक काही लोक असं सांगतात की हा माणूस धर्मविरोधी आहे, नास्तिक आहे. परंतु क्रांतिसिंह नाना पाटलांनी या आपल्या मराठवाड्याच्याच भागामध्ये एका खांद्यावरती कम्युनिस्ट पक्षाचा लाल बावटा आणि दुसऱ्या खांद्यावरती वारकरी संप्रदायाची भगवी पताका घेऊन काम केलेलं आहे. कॉम्रेड रामराव गायकवाड माडजचे माझे आजोबा, त्यांनी सुद्धा एका खांद्यावरती लाल बावटा आणि दुसऱ्या खांद्यावरती वारकरी संप्रदायाची भगवी पताका घेऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि म्हणून कम्युनिस्ट हे धर्मविरोधी असतात असा सगळा गैरसमज पसरवण्याचं कारस्थान चालतं, तसं काय नसतं. माझ्या घरामध्ये सुद्धा सांप्रदायिक वातावरण आहे, मी सुद्धा मंदिरामध्ये जात असतो. आता गणपती चालू आहे, मला बऱ्याच ठिकाणी गणपतीच्या आरतीला बोलवण्यात आलं. आमचा धर्माला विरोध नाही.